नमस्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अशा आपल्या जीवनात खूप समस्या येतात, कठीण परिस्थिती येते आणि आपण त्याच्यातून निघण्याचा प्रयत्न करत असतो. आपण खूप काही भागांपासून शिकतोय, पण तसं पाहिलं आपण खूपदा किंवा 90% आपल्या जीवनातील जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचं कारण काय, तर स्वतः आपणच. आपल्यामुळेच प्रॉब्लेम्स बनतात, अवघड परिस्थिती येते. म्हणजे कुठेतरी आपल्याकडे समाधान आहे, उत्तर आहे, ते केलं की ते प्रॉब्लेम लगेच निघून जाते. मग असं काय आहे ते आपण आज शिकणार आहोत. असा एक दैविक गुण आहे ज्याचा आपण जर वापर केला तर आपोआपच आपल्या जीवनात कठीण परिस्थिती जी आहे ती नाहीशी होते. असा कोणता गुण आहे? चला तर आपण तो गुण पहिल्यांदा समजून घेऊया. जर मनामध्ये क्रोध आहे, राग आहे, तिरस्कार आहे, द्वेष आहे, एका तुमच्या ओळखीच्या व्यक्तीविरुद्ध किंवा काही अशा परिस्थिती झालेल्या आहेत अगोदर, ज्याच्यामुळे तुमच्या आतमध्ये कोणाच्या प्रती राग आहे आणि तुम्हाला त्या रागापासून मुक्त होता येत नाहीये, मग त्याचं सोल्युशन काय आहे? आपण काय करू की जेणेकरून तो राग निघून जाईल आणि आपण मुक्त होऊ? तर त्याच्यावरती रामबाण उपाय काय? तर क्षमा करणे. हा एक दैविक गुण आहे, क्षमा करणे. क्षमा करा आणि मुक्त व्हा. हा राग ठेवून काय प्राप्त होतंय आपल्याला? तुमचा अनुभव कसा आहे? कोणाच्या प्रती आपण जर राग ठेवला आहे 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, कसं वाटतंय तुम्हाला? सहज वाटतंय, आनंदित वाटतंय, कसं वाटतंय? कुठेतरी मनामध्येच ती वेदना आहे, ती पीडा आहे, त्याचं रूपांतर मग व्याधींमध्ये होतं, आजार पण आपल्याला येतं. मग कुठेतरी असं मग कित्येकदा आपण लोकांशी भेटतो, बोलतो त्यांच्याशी, तेव्हा ते सांगतात की कुठेतरी एक असं वाटतं की ओझं आहे किंवा दोन्ही खांद्यांवरती असं वाटतं काहीतरी आपण ओझं घेऊन चालतोय आणि आपल्याला त्याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर मग सहज प्रक्रिया आहे, क्षमा करा. क्षमा करणे हा एक दैविक गुण आहे. क्षमा म्हणजेच प्रेम, क्षमा म्हणजेच मुक्ती, क्षमा म्हणजेच शांती. पाण्याची जशी एक धार वाहत असते ना, शीतल धारा पाण्याची, ती शीतल धाराच या क्रोधाच्या अग्नीला शीतल करत असते, विझवत असते आणि तिथेच आपल्याला एक मुक्तीचा अनुभव येतो.
आनंदाचा अनुभव येतो. मग तुमच्यावरती आता अवलंबून आहे तुम्हाला करायचं काय? आतमध्ये क्रोध, राग ठेवून स्वतःलाच त्रास द्यायचा आहे की क्षमा करून मोकळं करायचं स्वतःला. आणि हे पण आम्ही मान्य करतो की क्षमा करणे कठीण आहे. दादाश्रीजी तुम्ही सांगता क्षमा करा, पण जेव्हा आपण खरोखर क्षमा करण्यासाठी बसतो, डोळे बंद करून किंवा प्रार्थना करत असताना, ही क्रिया फार अवघड वाटते. असं वाटतं की अरे नाही, नाही होऊ शकत, आम्हाला त्यांनी फार त्रास दिलाय, पण आम्हाला त्या व्यक्तीला क्षमा करताच येत नाहीये. मान्य करतो कित्येकदा हे अवघडही होऊन जातं, पण आपल्याला तरीसुद्धा पुढे जायचं आहे. जीवनात जर तुम्हाला खरोखरच चांगलं काहीतरी करायचं आहे, अर्थपूर्ण जीवन जगायचं आहे, काहीतरी मोठं करायचं आहे, स्वप्न मोठं आहे तुमचं, मग त्याच्यासाठी आपल्याला परिश्रम करायचा आहे, हे तुम्ही मान्य करता. मग तसंच क्षमा करणे अवघड आहे, पण आपण त्याच्यापासून पाठी जाणार आहोत किंवा त्या क्रियेच्या तर्फे आपण वाटचाल करणार आहोत की नाही, आपण क्षमा करूया, त्याच्यापासून लांब नाही जायचंय. हे अवघड आहे मान्य करून आपण एकदा ठरवूया की मला पुढे जायचंय, काहीतरी चांगलं करायचंय आणि त्याच्यासाठी जर क्षमा करणे हे महत्त्वाचं आहे तर मग मी करणार, मी क्षमा करणार. कोणताही व्यक्ती असू दे, क्षमा केल्या केल्याच आपण मुक्त होतो, आपली वाटचाल अजून पुढे जाते, आपल्याबरोबर असणारे सगळी लोकं आपल्याबरोबर अजून छानपैकी त्या प्रवासात पुढे निघतात. हे आपल्याला ठरवायचं आहे. आपण स्वतःला अडकून ठेवणार आहोत, तशी गाडी अडकते, गाडीचं टायर कुठेतरी जमिनीत अडकलंय, तसं आपण अडकणार आहोत की पुढे निघणार आहोत, हे तुम्ही ठरवा. क्षमा दैविक गुण आहे. तुम्ही सुरू करा तुमची वाटचाल की मला आज क्षमा करायचंच आहे, हे ठरवलंय की माझ्यासाठी, माझ्या उन्नतीसाठी, माझ्या परिवर्तनासाठी जर क्षमा करणे महत्त्वाचं आहे तर मग मी करणार, मी पुढे निघणार. हा भाव, ही भावना आपल्या सगळ्यांना जपून ठेवायची आहे. प्रॉब्लेम्स खूप आहेत, समस्या खूप आहेत, पण त्याच्यावरती जो उपाय आहे हा क्षमा करणे आहे. क्षमा केल्याने लोक एकत्र येतात, दोन मनं जोडली जातात आणि त्याच्यासाठी आपल्याला हा भाव घेऊन जायचा आहे पुढे.
सूत्र आजचं काय सांगतं आपल्याला? क्षमा कळे, क्षमा कळे म्हणजे ज्यांना पण क्षमा कळाली की क्षमा करणे किती महत्वाचं आहे, की मला माझ्या लोकांना, आसपासच्या लोकांना, मित्रपरिवारांना, कोणी असू दे, शत्रू असू दे, मित्र असू दे, मला क्षमा करायचं. हे तुम्हाला जेव्हा कळतं तेव्हा काय होतं? क्षमा कळे त्यास सुगती मिळे. त्या व्यक्तीचं काय होतं? त्याला चांगली गती मिळते. म्हणजे तो थांबलेला आहे तर तो पुढे जातो. त्रास आहे, व्याधी आहेत, पीडा आहे, दुःख आहे, रडगाणं चालू आहे, तो तो पुढे निघतो. कसा निघतो? क्षमा करून. क्षमा कळे त्यास सुगती मिळे. हे सूत्र तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. येणारे 7 दिवस तुम्ही ह्याच्यावरती चिंतन करा. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. पुढच्या आठवड्यात पुन्हा आपण भेटू एक नवीन विचार घेऊन. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.